कुटुंबियांना मिळालाय. एका अज्ञातानं बाणेरच्या हायवेजवळ बाळ आमच्या ताब्यात दिल्याचं तिच्या काकांनी सांगितलंय. यावेळी बोलताना वैष्णवीच्या पालकांनी राजेंद्र हगवणेंना तातडीनं अटक करा अशी मागणी केली.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी त्यांच्या शुभ हस्ते तो
सध्याच्या घडीची लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. सध्याच्या घडीची ही लाईव्ह दृश्य आहेत. बाळ अतिशय आनंदी दिसतंय. कसपटे कुटुंबियांकडे आल्यानंतर हे बाळ आनंदी दिसतंय, खेळतंय.
केशवरावांनी नेतृत्व केलं, वेगवेगळ्यांनी व्हाईस चेअरमन म्हणून नेतृत्व केलं आणि त्यामध्ये 21-22 मध्ये 9,000 मेट्रिक टन प्रतिदिन गाळप करून 15 लाख टन गाळपाचा विक्रम हा माळेगाव सहकारी साखर कारखान्याने केला.
वैष्णवीच्या आई-वडिलांच्या चेहऱ्यावर देखील कुठेतरी समाधान व्यक्त होतंय. हगवणे कुटुंबियांकडे आपलं बाळ सुरक्षित नाही अशी देखील भावना त्यांनी व्यक्त केली.
ह्या सगळ्या शेंबेकरांच्या पासून, जाधवरावांच्या पासून आजपर्यंत केशवरावांच्या पर्यंत अनेक मान्यवर तुमच्या माझ्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याला चेअरमन लाभले. मग त्याच्यामध्ये कैलासवासी श्रीरंगांना जगताप असतील, आमचे भीमदेवराव तात्या गोखले असतील, माधवरावजी तावरे माळेगावचे असतील, शंकरराव दाते असतील, कैलासवासी गुलाबराव ढवण पाटील असतील, आपले शिवलिंगजी हिरेमठ काका ते असतील, चंद्ररावांना अनेकदा चेअरमन झाले, बाळासाहेब तावरे अनेकदा चेअरमन झाले, कैलासवासी संपतराव तावरे हे काही काळ चेअरमन झाले, रंजन काका चेअरमन झाले, केशवराव चेअरमन झाले. ह्या सगळ्यांनी आपापल्या परीनं धुरा सांभाळली. मित्रांनो, प्रत्येकाचा काळ असतो. सुरुवातीच्या काळामध्ये 67ला तुम्ही
बाळाला तुम्ही हातात घेतलं होतं.
खूप आनंद झाला मला. माझ्या मुलीचं बाळ आलं, त्याच्यात माझं मनापासून समाधान आहे आणि तुमचे सगळ्यांचे आभार आहेत की आमच्या बाळाला एका दिवसात इथपर्यंत पोचतं केलं.
काय मागणी?
ताईंची आता फक्त त्यांना शिक्षा करा.
मुलीला न्याय द्यावा आणि पालकमंत्री दादांनी जे आता सहकार्य केलं असं सहकार्य पुढं करावं. पोलीस प्रशासनाने पण आम्हाला चांगल्या प्रकारे मदत केली, त्याबद्दल त्यांचं आणि मीडियाने सुद्धा तुम्ही उचलून धरला हा मुद्दा, त्यामुळं आमचं बाळ सुखरूप आलं. फक्त आता असंच आमच्या लेकीला न्याय द्यावा हीच विनंती. बाळ आमच्याकडेच असेल आणि आम्ही सांभाळणार त्याला शेवटपर्यंत, त्याला सांभाळ करणार त्याचा, कारण तिथं सांभाळायला तेवढं नाही आहे. जर त्यांना माझी मुलगीच नको आहे तर तिचं बाळ कसं काय करतील त्याचं, त्यामुळं मी माझा नातू माझ्याकडेच ठेवणार.
हो, आमच्याकडेच राहणार. आम्ही लहानाचा मोठा करू आमच्या बाळाला.
त्यांना जर बाळाची किंमत असती तर हे आज त्याच्या बायकोला, आमच्या मुलीला एवढं त्यांनी हाल हाल करून मारून टाकलं नसतं.
बाळाचीच किंमत नाही आहे ते इतके.
त्यामुळं ते जे काय बाळ मिळालं ते आम्ही आमच्याकडेच ठेवणार.
हो, आमच्याकडेच राहणार बाळ. आम्ही लहानाचा मोठा करू. त्यांनी आमच्या मुलीलाच नाही सांभाळली तर त्या बाळाला काय सांभाळणार आहे? नाही, आम्ही त्या बाळाला नाही त्यांच्याकडे देऊ शकत.
खूप त्यांना जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा द्या. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते, ताईंनी आज आमचं बाळ आमच्यापाशी दिलं, त्यांचे मनापासून आभार करते, पण त्यांना कठोरातली कठोर शिक्षा द्या, एवढीच तुमच्याकडे विनंती आहे.
तिथंच हे होतं, ते तिथं नव्हतंच. ते एका अज्ञात व्यक्तीने कुणाला सांगू नका याच्यावर केलं, बाणेरच्या हायवेवर आमच्या ताब्यात दिलं आणि ते निघून गेले.
हा, मग ते बाळ आमच्या भावाला अज्ञात व्यक्तीने आणून दिलं. मग ह्या ताई होत्या इथं, ताई बाळाला नेण्यासाठीच आल्या होत्या. मला स्वतः घेऊन जाणार होत्या की बाळाला घेऊन जायला, पण त्यावेळेस आमच्या भावांनी इकडनं बाळ घेऊन आलं. बाळ हातात मिळालं, आम्ही आनंदात आहे.
आपण पाहू शकतोय हे बाळ आता कसपटे कुटुंबियात रमलंय की काय, कारण वैष्णवीच्या पालकांच्या चेहऱ्यावर देखील समाधान व्यक्त होतंय.
पुरुषोत्तम दादाला विचारा, मी तर अनेकदा त्यांना म्हणतो नुसतं फोनवर मला सांगा. आज मी राज्याचे उपमुख्यमंत्री असल्यावर फोनवर त्यांची कामं मी BSIकडे असेल किंवा साखर आयुक्ताकडे असेल किंवा एक्साईजकडे असेल किंवा सहकार विभागाकडे असेल, कुणाकडे असेल ते मी करू शकतो, काही अडचण नाही.
आपल्या लेकीला वैष्णवीला न्याय मिळावा अशी भावना कसपटे कुटुंबीय सध्या माध्यमांसमोर मांडतायत.
आपल्याला प्रपंचाचा सगळा विचार करा. काही जर दबक्या आवाजात
या सगळ्या प्रकरणानंतर राजेंद्र हगवणेंची देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे.
सांगितलं की इतक्या इतक्या तारखेला ते चित्र आपल्याला स्पष्ट दिसेल, ते 13 जूनला दिसेल की किती जण निवडणूक त्या बाबतीमध्ये लढवत आहेत.
सध्याही आपण दृश्य पाहतोय, वैष्णवीचे आई वडील अतिशय आनंदी आहेत.
अंतिम यादी चिन्ह काय.
आपल्या लेकीला न्याय मिळावा अशी मागणी देखील ते करतायत.
माझी आपल्याला विनंती आहे, 37 गावातल्या सगळ्या सभासदांना, तुम्हाला भाव चांगला पाहिजे, चांगला भाव दिला.
कसपटे कुटुंबात तीव्र संताप व्यक्त केला जातोय.
त्याच्यामध्ये मधल्या काळामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं स्वभांडवलाची गुंतवणूक या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाने, बाळासाहेबांनी आणि केशवरावांच्या संचालक मंडळाने केली.
लेकीला अमानुषपणे मारहाण करण्यात आली, तिच्यावर अन्याय करण्यात आला. वैष्णवीच्या या मुलाचा, या बाळाचा आपण सांभाळ करू असं देखील त्यांनी सांगितलं. आपल्या लेकीप्रमाणेच याचा सांभाळ करू, याला वाढवू असं वैष्णवीच्या वडिलांनी देखील माध्यमांसमोर स्पष्ट केलं.
स्पर्धा मी छत्रपती शिकारा म्हणणार नाही, मी कधी पण त्यावेळी सांगायची, पण स्पर्धा त्या दोन कारखान्यांनी करावी, कारण त्यांचे चांगले भाव दिले.
वैष्णवीच्या आई वडिलांच्या चेहऱ्यावर आपण हे समाधान पाहू शकतोय. लेक आपल्यात नाही, मात्र तिचं बाळ सध्या आपल्याकडे आलेलं आहे. त्यानंतर त्याबाबत समाधान व्यक्त केलं जात आहे.
माझ्या कोल्हापूरला मी आता उद्या कोल्हापूरला चाललो, कोल्हापूरचे चांगले कारखाने त्यांना भाव असेल त्यांच्याशी आपण स्पर्धा करू.
हे बाळ परत आणण्याची जबाबदारी राष्ट्रवादीच्या दोन नेत्यांकडे देण्यात आली होती.
आज या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचं आहे.
त्यानंतर अज्ञातानं बाणेरला हायवेजवळ हे बाळ सोपवलेलं आहे.
आता.
ही सध्या आपण दृश्य पाहतोय, सध्याची ताजी दृश्य आहेत. कसपटे कुटुंब अतिशय आनंदी आहे. बाळ आपल्याकडे परत मिळाल्यानंतर एक समाधान व्यक्त करण्यात येत आहे. त्याचबरोबर आपल्या लेकीला न्याय मिळावा, तिच्यावर जो अन्याय झालाय, जी अमानुष मारहाण करण्यात आली त्या संदर्भात आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशी देखील मागणी कसपटे कुटुंबीय सध्या करतायत. बाळाचं वय अतिशय लहान असल्यामुळे त्याबाबत चिंता व्यक्त करण्यात येत होती. हे बाळ हगवणे कुटुंबियांकडे होतं त्यावेळेस कसपटे कुटुंबीय चिंतेत होते. आपली लेक ज्या घरात सुरक्षित नाही त्या घरात आपल्या लेकीचं बाळ कसं सुरक्षित राहील असा सवाल देखील त्यांच्या मनात उपस्थित झाला होता.
गणपती बाप्पा बोल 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 बोल, चल चल चल.
वैष्णवीच्या आई वडिलांकडे हे बाळ सुपूर्त करण्यात आलेलं आहे. हे बाळ सोपवल्यानंतर कुटुंबीय समाधान व्यक्त करतायत.
गणपती बाप्पा ए चल इकडे इकडे चल चल चल.
सागर, माईक खाली घे की.
थांब ना 2 मिनिटं. चल इकडे
आपण पाहू शकतोय
माईक तर खाली घे की.
चल. गणपती बाप्पा कसं गणपती बाप्पा, हा चल इकडे इकडे चल.
ते माईकचं काय कौतुक आहे, आमच्या हातात येईल लगेच.
आपला नातू आपल्याकडे परत सोपवण्यात आला असला तरी आपल्या लेकीला न्याय मिळावा अशी मागणी सध्या कसपटे कुटुंबीय करतायत.
कसं गणपती बाप्पा. मामा कुठे? मामा मामा कुठे? मामा मामा कुठे? मामा कुठे? मामा कुठे? मामा चला.
मामा मामा. ए.